जय हिंद मित्रांनो, एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. वडिलांचे पत्र. चिरंजीव माझ्या बाळांनो, वडिलांचा तुम्हाला खूप खूप आशीर्वाद. मी तुम्हाला हे पत्र लिहित आहे याचे कारण असे आहे की नियतीच्या नियमाप्रमाणे मला आता म्हातारपण येणारच आहे. ज्या दिवशी तुम्हाला असे वाटेल की मी आता म्हातारा झालो आहे, अशा वेळी तुम्ही थोडे धैर्य धरून मला समजून घ्या. माझे हात थरथर कापतील, मला स्वतः कपडे घालता येणार नाही, मी जेवण करीत असताना माझ्याकडून ते सांडेल, अशा वेळी माझ्यावर रागावू नका. बालपणी तुम्ही शिकावे म्हणून मी किती धडपड करीत होतो. आता असे बरेच प्रसंग येतील की मी एकच गोष्ट तुम्हाला वारंवार सांगत राहील, त्यावेळेस तुम्ही मला अडवू नका. तुम्ही लहान होता तेव्हा एकच गोष्ट तुम्हाला वारंवार सांगायला लावायचे व ती गोष्ट मी तुम्हाला झोप येईपर्यंत सांगत बसायचो. मी जर स्वच्छ राहू शकलो नाही अशा वेळी मला टोमणे मारू नका. लहानपणी तुम्हाला आंघोळ घालण्यासाठी मी किती खटाटोप करीत असे. नवीन नवीन मोबाईल, कम्प्युटर व TV मला जर चालविता आले नाही तर माझी थट्टा उडवून माझ्यावर हसू नका. त्याच्यासाठी मला थोडा वेळ द्या, त्यामुळे कदाचित मी ते चालवायला शिकेल. आयुष्यभर मी तुम्हाला शिकविले, मी माझे कर्तव्य पूर्ण केले, तुमच्यावर संस्कार केले, आलेल्या संकटाचा सामना करायला शिकविले. आता माझे उतरते वय होत चालले आहे, माझी स्मरणशक्ती कमी झालेली आहे, मी जास्त चिडचिड करायला लागलो आहे. मला असे वाटते की तुम्ही माझ्या जवळच बसावे, मी तुमच्यावर गप्पा माराव्यात. आता मला तुमची खरी गरज आहे. अशा वेळी माझ्या बाळांनो, माझ्यावर रागावू नका, कारण मी कमावलेली संपत्ती तुम्हीच आहात. मी जेवणासाठी कधी नाही म्हणालो तेव्हा माझ्यावर जेवणासाठी जबरदस्ती करू नका, कारण या वयामध्ये जेवणाची दिनचर्या सर्वांचीच बिघडत असते. मला जर भूक लागली तर मी स्वतः जेवण करेल.
एक वेळ अशी येईल की मी चार पावले देखील चालू शकणार नाही. अशा वेळी माझ्या बाळांनो, मला तुमची गरज पडेल, त्यावेळी तुम्ही मला आधार द्या. बालपणी मी जसे तुम्हाला चालायला शिकवले, मी म्हणेल, बाळांनो, आता माझी जाण्याची वेळ आली आहे, तेव्हा तुम्ही दुखी होऊ नका, कारण एक दिवस तुम्हालाही कळेल की म्हातारे असे का म्हणतात. माझ्या बाळांनो, मला समजून घ्या. काही वयानंतर लोक जगत नसतात तर आपला वेळ घालवत असतात. मी गेल्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्ही केलेल्या चुका, तुम्हाला मिळालेल्या अपयशानंतर देखील तुमचे चांगलेच व्हावे यासाठी मी परमपिता परमेश्वर चरणी प्रार्थना केली आहे. माझ्या जीवनात अंतिम क्षणापर्यंत तुम्ही मला तुमच्या प्रेमळ हास्याने आधार द्या. माझ्या लाडक्या बाळांनो, मी तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम केले त्याचा कधीही विसर पडू देऊ नका. तुमचे बाबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.